सर्वांना आधी नमस्कार. आज मी गहू आणले आहेत, म्हणजे मार्केटमधून धान्य विकत आणलं आहे वर्षभराचं. आता ते मला वाळवून ठेवायचं आहे. तर ते कशा पद्धतीने वाळवून ठेवायचं, त्यामध्ये काय टाकायचं म्हणजे वर्षभर धान्य खराब होणार नाही, कीड लागणार नाही. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता आज मी गहू वाळवत घालायचे आहेत. तर सर्वात आधी आपले घरातले जे कामं आहेत ते आवरून घेतले आहेत आणि आपल्याला गहूवरती टेरेसवर वाळू घालायचे आहे. तर चला म्हटलं कपडे झाले आहेत धुवून, तर वाळू घालाव आणि नंतर गहू टाकून द्यावा वाळवायला, म्हणजे छान दिवसभर असे वाळल्या जातील. तर आता इथे मला थोडीशी घाण वाटत होती गच्ची, तर आता स्वच्छ झाडून घ्यायचं आहे आणि त्यावरती आपण गहू वाळू घालणार आहोत. तर कमीत कमी 2 ऊन तरी द्यायचे असतात गव्हाला, म्हणजे छान असे वाळल्या जातात गहू, वर्षभर टिकतात. तर आता हे गहू म्हणजे मी सकाळीच आणून ठेवले होते वरती, म्हटलं थोडेसे आपले घरातले सकाळचे कामं झाले की मग गहू वाळू घालू. तर आता हे गहू बघा तुम्ही, सर्वात आधी तर गहू आणल्याच्या नंतर गहू चाळून घ्यायचे, म्हणजे त्यामध्ये काही बारीक खडे वगैरे असतात किंवा कचरा घाण असेल ते निघून जाते. चाळल्याच्या नंतरच आपल्याला हे गहू वाळवायचे आहेत. कधी पण आपण बाजारातून गहू आणले तर आधी चाळून घ्या. आणि हे वर्षभरासाठी आपण गहू साठवून ठेवणार आहोत. तर हे थोडे वाळलेलेच होते गहू, तरी पण मी 1-2 दिवस तरी वाळवून घेणार आहे. आणि त्याआधी तुम्ही इथे पाहू शकता असे चाळून घ्यायचे आहेत, जे की बारीक गहू जे खडे असतात बारीक बारीक तेही निघतात. तसं काही नाही या गव्हामध्ये, स्वच्छ आहेत अगदी, पण तरीही चाळून ठेवायचे. तर आता हे सर्व गहू चाळून घेते आणि नंतर वाळू घालणार आहे. मी काही या गव्हामध्ये केमिकल वगैरे टाकणार नाही. ज्या माझी आई दरवर्षी गव्हामध्ये किंवा धान्यामध्ये टाकत असते तीच एक सिक्रेट वस्तू ह्या गव्हामध्ये टाकणार आहे. गव्हाला अजिबात कीड लागत नाही.
तर इथे पाहू शकता आपण गहू चाळून असे वाळत घातले आहेत. आता हे 2 दिवस वाळल्याच्या नंतर खाली घेऊन जायचे. 2 दिवस पुरेसं ऊन बसते ह्या गव्हाला, जास्त दिवस काही वाळवायचे नाही आहे. आणि आता कडक ऊन असल्यामुळे एक दिवस जरी वाळवले तरी ठीक आहे. तर आता हे बघा, वाळवलेले गहू आपण अशा या कोठीमध्ये भरून ठेवणार आहोत. तर ही कोठी मी स्वच्छ करून जे मागच्या वर्षीचे गहू होते ते काढून घेतले आणि 2 दिवस उन्हामध्ये वाळवून घेतले आहे. छान अशी कडक उन्हामध्ये वाळवून घ्यायची आणि त्यामध्ये हे सर्व गहू भरून ठेवायचे आहेत. तर ह्यामध्ये कोणी बोरिक पावडर किंवा मग ते गोळ्या भेटतात त्याही टाकतात. आता तर इंजेक्शनही भेटून राहिले गव्हामध्ये टाकायचे, तेही टाकतात, पण मी ते काहीच टाकणार नाही आहे. आधी आपण हे सर्व गहू भरून घेणार आहोत. आणि ही कोठी पण अशी स्वच्छ ठिकाणी ठेवायची आहे, जिथे की हवा खेळती राहील आणि कोरडं वातावरण राहील तिथे ठेवायची. तर इथे पहा, आपण हे गहू भरून घेतले आहे. एक सारखे करून घ्यायचे आहेत. वरती यावर पेपर टाकून देऊ आपण. तर हा असा एक पेपर टाकायचा किंवा मग जे आपण हा पाला टाकणार आहोत, हा आहे कडुलिंबाचा पाला, हा या पेपरवर टाकायचा किंवा मग कडुलिंबाचा पाला तुम्ही सावलीमध्ये सुकवायचा आणि एखाद्या कॉटनच्या कापडमध्ये बांधायचा किंवा पिशवीमध्ये भरायचा आहे. पिशवीला 2-3 छिद्र पाडायचे आणि ही पिशवी जी लिंबाच्या पाल्यानं भरलेली पिशवी असते ती या गव्हामध्ये टाकायची आहे. या अजिबात वर्षभर किडा लागणार नाही किंवा 2 वर्षही गहू छान असे राहतील. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. परत भेटू आपण अशाच छानशा व्हिडिओमध्ये.